माण तालुक्यातील दहिवडी येथील कैलासवासी आवडाबाई रामचंद्र जाधव यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन साजरा करण्यात आला. हबप नितीन महाराज जाधव यांची कीर्तन सेवा झाली. नितीन महाराज जाधव यांच्या कीर्तन सेवेला साथ होती बेदाल येथील श्री गणेश भजनी मंडळ यांची. आवडाबाई यांना कल्पना, सुनंदा, आशा, गजानन आणि संजय अशी मुलं आहेत. आवडाबाई यांच्या संसाराला पती रामचंद्र यांची मोलाची साथ मिळाली आणि एक आदर्श संसार उभा केला. प्रेम, आपुलकी, जिव्हाळा ही त्यांची शिदोरी होती. सर्व मुलांना सुशिक्षित करून त्यांना स्वतःच्या पायावर उभं केले. एक आदर्श संसार त्यांनी उभा केला. आवडाबाई यांना यांच्या प्रथम पुण्यस्मरण दिनानिमित्त नितीन महाराज जाधव यांची ही कीर्तन सेवा आपण ऐकूया.
मग त्यांनी करण्याचं कुठलं एक ठिकाण असेल तर फक्त आपली आई असते, दुसरं कुणीही माफ करत नाही. पोरग उन्हात खेळत असलं तरी आई काय म्हणती, बाकीची पोरं मरू दे उन्हात गेली तर तू फक्त सावलीत खेळ का, तर ते आईचं अंतकरण असतं. तसं त्या पांडव कौरवांचं युद्ध झालं तर त्या द्रौपदीचं अंतकरण हललं. कौरव आणि पांडवाचं युद्ध झालं, शंभर कौरव होते आणि पांडव किती होती? पाच. मग त्या दुर्योधनाला दुःख झालं, कशाचं? की शंभर कौरव, दुर्योधनाला शंभर भाऊ होते आणि पाच पांडव होते. पण दुर्योधन कोण होता? ह्यांचाच सक्का चुलत भाऊ होता दुर्योधन. पंडुराजाची पाच मुलं आणि धृतराष्ट्राची शंभर. पण धृतराष्ट्र कोण होता? आंधळा होता. शंभर पोरांचा बाप आंधळा होता. मग त्या धृतराष्ट्राला सांगितलं, तू जसा डोळ्यानं आंधळा आहेस तसा तू ज्ञानानं सुद्धा आंधळा आहेस, तुला ज्ञान नाही. शंभर मुलं होती धृतराष्ट्राला आणि पंडुराजाला पाच होती. मग ती पाचच गावं मागत होती पांडव. किती? पाच गावं. पण तो द्यायला कोण तयार नव्हता? दुर्योधन. दुर्योधन पाच गाव सुद्धा देत नव्हता. आता तुम्हाला शंभर एकर जमीन आणि मला पाच एकर, पाच द्या म्हणलं तर तुम्ही देत नाही का? दुर्बुद्धी. दुर्योधनासारखी दुर्बुद्धी अख्ख्या भारतात कुणाला नव्हती, इतकी बेकार दुर्बुद्धी दुर्योधनाची. मग त्या युद्धात त्यानं प्रश्न असा केला की शंभर कौरव आहे आम्ही, शंभर भाव आहे आणि पाचच आहे. माझं अकरा लक्ष सैन्य मेलंय आणि या पांडवाची अकरा हजार असून एकही मेलं नाही. त्याचं दुःख कुणाला होतं? दुर्योधनाला जास्त दुःख होतं. मग शेवटच्या क्षणी त्या दुर्योधनाला बाण लागून अस्त्र शस्त्र सगळे लागून त्या रणांगणात पडलेला असतो. कावळं मुंग्या किड सगळी तोडत असते, त्याच्या शरीराचे लचके तोडत असते ती, पण त्याला मरण येत नाही. का मरण येत नाही? तर त्या दुर्योधनाचं समाधान नव्हतं. अकरा लक्ष अकरा हजार लक्ष सैन्य मिले आपलं. किती? अकरा हजार लक्ष. आणि पांडवाचं अकरा हजार सैन्य आहे, त्यातला एकही पांडव मेला नाही. त्याचं दुःख होतं त्या दुर्योधनाला. मग तो दुर्योधन असा त्या रणांगणावर पडलेला होता, इवळत वरडत, मरणच येत नव्हतं, मरणाची वाट बघत होता.
केलं कर्म झालं त्याची भोगाले
त्या रणांगणावर कोण आलं? अश्वत्थामा, दुर्योधनाचा मित्र. हा गुरुपुत्र होता, पण संगत चांगली नव्हती. आपल्याला नेहमी आयुष्यात संगत आणि पंगत दोन गोष्टी चांगल्या असाव्यात. मग त्याला संगत चांगली नव्हती. गुरुपुत्र होता अश्वत्थामा, पण संगत चांगली नव्हती. त्यानं त्याच्या मित्राचा आवाज ऐकला, हजारो सैन्य मरून पडलेलं आहे, पण अजून कोणतरी जिवंत आहे. आणि तो जिवंत आहे तो कोण आहे? आपला मित्र आहे, दुर्योधन आहे. मग त्या दुर्योधनाजवळ गेला आणि म्हणला, वीरपुत्र आहेस, हे तुला शोभत नाही. रडणं आरडणं. अरे तो म्हणला, मी वीरपुत्र आहे, मला बी मान्य आहे, पण मला दुःख आहे, आपलं किती लक्ष सैन्य मेलंय? अकरा लक्ष. आणि हे जर अकरा हजार असून त्यांचं एकही मेलेलं नाही आणि आपलं एवढं सैन्य मेलेलं आहे, म्हणून मला दुःख आहे. अरे विजय पांडवांचा झालेला आहे, तोही मला
पाहते पांडव अखंड वनवास, पाहते पांडव अखंड वनवास, पाहते पांडव अखंड वनवास, पाहते पांडव अखंड वनवास.
मग त्या दुर्योधनाला मृत्यू येत नव्हता, मरण म्हणलं तरी मरण येत नव्हतं. का? तर एकही पांडव मेलेला नाही आणि सगळं कौरवांचं सैन्य संपलं आणि पांडवाचा एकही माणूस मेलेला नाही, त्याचं दुःख होतं. मग त्या मित्राला माया आली, कुणाला? अश्वत्थाम्याला. थांब म्हणला, येऊ नकोस, सकाळ एक सुद्धा पांडव राहणार नाही, मी घेऊन येतो. का? मैत्री वाईट होती, गुरुपुत्र होता तो अश्वत्थामा, पण संगत नडली दुर्योधनाची. थांब म्हणला, प्राण सोडत नाही म्हणला मी, सकाळपर्यंत एकही पांडव दिसणार नाही तुम्हाला. आणि ती घोड्यावर बसला अश्वत्थामा आणि तलवार घेतली हातात. आता पांडवांचा विजय झाल्यामुळे पांडवांचं काय चाललं, आनंदाचा उत्सव चालू होता सगळा. आता विजय यांचाच झालेला आहे. मग त्या अश्वत्थामाला सांगितलं दुर्योधनानं, असा जाऊ नकोस, अरे ते सख्खे चुलत भाऊ जरी माझे असले तरी विजय त्यांचा झालेला आहे, काहीतरी कपट कर म्हणली, असं जाऊ नकोस, विजय त्यांचाच झालेला आहे. मग कपट कर म्हणल्याने बघा त्या दुर्योधनाची दुर्बुद्धी, शेवटच्या क्षणाला आहे तरी पण त्याच्या डोक्यात काय चांगलं नाहीच, काहीतरी कपट कर म्हणला, असं जाऊ नकोस, विजय त्यांचाच झालेला आहे म्हणला. मग तो अश्वत्थामा घोड्याचा लगाम खेचतो, हातात तलवार घेतो आणि जातो. मग त्या पांडवाच्या युद्ध जिंकल्यामुळे आनंदात ती झोपी गेलेली असते, पण त्या आनंदाच्या भरात पांडव तिथे झोपलेले नसतात. त्या पर्णकुटीत पांडवांची पाच मुलं असतात आणि पांडव श्रीकृष्णाबरोबर जगाचा मालक त्यांच्यावर गेलेले असतात. मग ती पाच मुलं झोपलेली असतात, द्रौपदी असते बाजूला. मग तो रागाच्या भरात अश्वत्थामा जातो, त्या मेण्यातून तलवार काढतो, सप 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 वार करत पाचही मुलांची हातात धरतो आणि माघारी येतो आणि त्या दुर्योधनाच्या पुढे फेकतो. बघ म्हणला, मी पाच पांडव पाच पांडव पाच पांडव करत होता, काय पाच पांडवांना पाचही पांडवाची मुलं आणून तुझ्या पुढे फेकलेत. आता दुर्योधन हुशार होता. दुर्योधन म्हणला, वेड लागले काय तुला, ती पाच पांडव आहेत का म्हणला. अरे ती पांडव मुलं नाहीत, पांडवाची मुलं आहेत म्हणला, पांडव नाहीत ते. त्यावेळेस त्या दुर्योधनाच्या डोळ्यात पाणी आलं. वाईट इतका असू का? अरे म्हणला, तू आमच्या वंशात कमीत कमी वंश तरी आमचा ठेवायचा, पांडव सुद्धा आमचे सख्खे चुलत भाऊ आहेत, तुला पांडवांना मारायसाठी मी पाठवलं होतं. कुणाला? पांडवाला. पांडवाच्या मुलांना नाही माराय म्हणला, तू तर आमचा वंशच नष्ट केलास. आणि त्या दुर्योधनाच्या शेवटच्या सुद्धा डोळ्याला पाणी आलं आणि दुर्योधनानं प्राण सोडला. आता भयभीत झाला कोण? Ashwatthama इतका भयभीत झाला, इतका भयभीत झाला की आता पाच पांडव जिवंत आहे म्हणल्यावर आपल्याला सोडणार नाही. तिथून पळून चालला होता. तोवर महारथी अर्जुनाला कळलं श्रीकृष्ण. मग त्या अश्वत्थाम्याला धरला आणि लगाम कसं ओढतो असं त्याच्या गळ्याला फास टाकला, फास टाकला मागे रशी घोड्याला बांधला, भर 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 सभेत ओढून नेला, द्रौपदी समोर उभा केला. आणि द्रौपदीला आधीच रक्त लागलेलं असतं पर्णकुटी, कुणाची मुलं आहे. त्यावेळेस त्या द्रौपदी जवळ उभा करतात आणि त्याला सांगितलं जातं, द्रौपदी आता ह्याला द्रौपदीला माहिती आहे ह्याला ठेवणार नाही अर्जुन. तरी पण त्या द्रौपदी विनंती करते, थांबा म्हणली, मारू नका याला, मारू नका याला, मारू नका. का? तर ती द्रौपदी एक आई असते. अरे तो गुरुपुत्र आहे म्हणली. कौरव पांडवाच्या युद्धात त्याला वीर मरण आलं त्याच्या वडिलांना, पण त्याची आई आज त्या मुलाकडे बघू जिवंत आहे. आज माझी मुलं जरी मेली तरी माझे पती जिवंत आहेत. ती आईचं अंतकरण असं असतं. द्रौपदी सोडा याला, सोडा याला, सोडा, मारून देत नाही. का? आईचं अंतकरण. आपली आई साडेसातशे वर्ष झाले माऊलींना जाऊन, पण अजून माऊली कुठे आहे? आळंदीत. तशी वैकुंठवासी आवडाबाई रामचंद्र जाधव यांना आपल्यातून जाऊन किती वर्ष झाले? एक वर्ष झाले. पण घार हिंडे आकाशी आणि तिचे लक्ष पिल्ले. एक वर्ष झाली माता माऊली आपल्यातून जाऊन, पण तिचं लक्ष कुठं असतं? सगळं घराकडे. तसंच सातशे साडेसातशे वर्षानंतर माऊलींचा संजीवन समाधी सोहळा प्रत्येक वर्षी होतो. पण ज्या वेळेस ती आळंदीत लहान लहान मुलं होती त्यावेळेस ह्या महाराष्ट्रानं साधू संतांना दिलं काय? महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी आहे, पण या साधू संतांना फक्त महाराष्ट्रानं काय दिला? त्रासच दिला.
मग ज्या वेळेस माऊली लहान लहान मुलं होती, निवृत्ती, सोपान, एकनाथ आणि मुक्ताबाई, निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ताबाई ही लहान लहान मुलं होती. पण ती लहान मुलं असताना त्यांच्या मुंजी करायला सुद्धा परवानगी नव्हती. का? तर तुम्ही संन्यासाची मुलं आहात आणि तुमच्या वडिलांनी संन्यास घेतलेला आहे आणि तो शास्त्राला मान्य नाही. रेड्यामुखी वेद बोलवला
गर्भ दुधाचा हरविला.
तरीही समाजाला मान्य नव्हतं. सच्चिदानंद बाबा सच्चिदानंद बाबा नेवाशाला बसलेले होते नेवाशात, आणि त्या एक सती सच्चिदानंद बाबाची प्रेत यात्रा निघालेली असते आणि माऊली पैठणवरून आळंदीला येत असतात ही पाचवी भावंड न्यायाचं कागद घेऊन आणि न्याय मिळवून. त्यावेळेस नेवाशामध्ये त्या सच्चिदानंद बाबाची अंत्ययात्रा चाललेली असती आणि त्या अंत्ययात्रेत सच्चिदानंद बाबा चाललेले असतात स्मशानभूमीकडून. त्यावेळेस पूर्वी प्रथा होती सती द्यायची. सती म्हणजे जर पतीच्या आधी पत्नीला मरण आलं तर तिला पण त्या अग्नीवर ठेवलं जायचं, ती प्रथा पहिले होती. मग सच्चिदानंद बाबाची प्रेत यात्रा चाललेली असते नेवाशात आणि ही पाचवी भावंड आलेली असतात. मग ती प्रेत यात्रा साईडली थांबवली जाते. कोणीतरी साधू संत येत आहेत आणि त्यांच्याबरोबर दहा पंधरा वारकरी होते आणि लहान लहान पाच मुलं रस्त्याने चाललेली होती. आणि त्या माऊलीच्या असं लक्षात आलं की थोडंसं थांबवावं म्हणून माऊली येतात म्हणून ती प्रेत यात्रा साईडला थांबवली. तेव्हा निवृत्तीनाथ, सोपान, मुक्ताबाई आणि सोपान काका या चारी भावंडाचं लक्ष कुणाकडे गेलं? त्या प्रेत यात्रेकडं. काय चाललंय म्हणली ही? तर त्यांनी सांगितलं की सच्चिदानंद बाबा आहेत, त्यांना देव आज्ञा झाली आणि त्यांची प्रेत यात्रा चाललेली आहे आणि तुमचा हा सोहळा पाहून ही प्रेत यात्रा थांबवलेली आहे. पण ही सती त्या माऊलीने थोडंसं लक्ष गेलं तर त्या पत्नीच्या अंगावर पांढरी साडी होती आणि पांढऱ्या साडीने पूर्ण तिचं कपाळ पुसलेलं होतं, धुतलेलं होतं, पूर्ण पांढरं होतं. ते माऊलीचं लक्ष गेल्यानंतर त्या माऊलीने विचारलं, सच्चिदानंद बाबाची प्रेत यात्रा चालली ते ठीक आहे, पण या माऊलीला पालखीत बसून कुठे चालवलंय? पांढरी साडी, पांढरे वस्त्र, कपाळाला काय नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितलं हिला सती द्यायचे आणि हे मृत्यू पावले आहेत. त्यावेळेस ती प्रथा होती. मग त्या माऊलीने असा विचार केला की आपण साधू संतांच्या भूमीत आपणही जन्माला आल्यापासून त्रासच भोगलेला आहे आणि आपल्या मुंजी होण्यासाठी आपल्या आई वडिलांना देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागले, आत्महत्या करावी लागली. ही प्रथा पण मोडली पाहिजे.
मग थांबवा म्हणली प्रेतयात्रा, थांबवली. गावकऱ्यांनी थोडासा विरोध केला, अहो ही जर प्रेतयात्रा थांबवली तर करायचं काय? त्यांनी सांगितलं थांबवा, प्रेतयात्रा थांबवा. मग त्या निवृत्तीनाथानं माऊलींना आशीर्वाद दिला आणि सांगितलं सती जायचं नाही म्हणले, ही प्रथा मोडायची आहे. प्रथा मोडायची कशी? हिचा तर पती मरण पावलेला आहे. मग त्यावेळेस ज्ञानेश्वर महाराजांच्या सच्चिदानंद बाबाच्या डोक्यावर हात ठेवला आणि त्या ताटीवर सच्चिदानंद बाबा उठून बसले आणि जिवंत झाले. मग तिथं जय जयकार केला आणि ती प्रथा कुणी मोडली? ज्ञानेश्वर महाराजांनी मोडली. पण आशीर्वाद कुणाचा होता? गुरूंचा. मग तिथं ती ज्ञानेश्वरी सच्चिदानंद बाबाकडून लिहून घेतली. कुणी? माऊलींनी. मग त्या माऊलीने विचार केला, माऊलींनाही तितका त्रास झाला होता का? तर त्या आळंदीत इंद्रायणीला आंघोळ नाही, कुणी भिक्षा मागायला गेलं तर भिक्षा द्यायची नाही आणि वेशीच्या आत प्रवेश नाही, आतंकी छळ, आणि आपल्या वडिलांनाही देहांत प्रायश्चित्त घ्यावं लागलेलं आहे. मग ही प्रथा थांबवली कुणी? माऊलीने ती प्रथा मोडली. आता आपली पण अंत्ययात्रा निघती, आपली पण ताटी थांबवते ती वेशीच्या. कशाला? नियम आहे थांबवा म्हणून, आपण खाली ठेवतो का नाही? आणि थोडं खांदकरी मागं पुढं करतो विश्राम. कशासाठी? पूर्वीची प्रथा आहे, पण तेव्हा जिवंत होतो, त्याचा आपल्यात कोण एवढा आहे. मग ती प्रथा होती, तीच प्रथा अजून पण चालू आहे, फक्त आता जिवंत कोण होत नाही. कलियुग आहे आणि सत्ययुगात बोललेला शब्द खरा होत होता. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, ऐशी कळवळ्याची जाते आणि करी लाभाविना प्रीती.